चला नमस्कार विद्यार्थी मित्र, नवोदय मिशन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. चला सर्वांचं स्वागत या ठिकाणी. चला प्रदुम दळवी, पार्थ, चला अजून जर कोणी यायचं राहिले असेल तर येऊन घ्या. लागलीच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर पहा या ठिकाणी आज आपण scolashipचा 11वा धडा सुरू करणार आहोत. तर पहा या ठिकाणी 11वा धडा जो भागाकार आहे, या भागाकार धड्यामधील सर्व प्रश्न या ठिकाणी स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर पहा या ठिकाणी भागाकार या धड्यामधील आपण स्वाध्याय 11.1 या अगोदर अपलोड केलेला आहे. जर तुम्ही 11.1 पाहिला नसेल तर तो अगोदर पाहून घ्या, नंतर आपण 11.2 पाहायला सुरुवात करा. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे, चला आता आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला स्क्रीनवर दिसतोय सर्वांना. पहा या ठिकाणी प्रश्न पहिला जो आहे, तर प्रश्न पहिल्यामध्ये आपल्याला विचारलेला आहे की एक संख्या गुणिले 56, एक संख्या गुणिले या ठिकाणी 56 दिलेले आहे आणि आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे की 9688 म्हणजे ही जी संख्या आहे इथली संख्या आपल्याला माहिती नाही, तर ती संख्या कोणती आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. तर ती संख्या आपण शोधूया. तर पहा, तर एक संख्या म्हणजे आपण त्या ठिकाणी गृहीत धरूया x. काय गृहीत धरूया? x. म्हणजे समीकरण काय होईल, x गुणिले 56 बरोबर 9688, 9688. पहा हे गुणाकारातले 56 बाजू बदलल्यावर भागाकारात जातात, हे आपल्याला या ठिकाणी माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून काय होईल, x बरोबर, पहा या ठिकाणी थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आहे, तरी आवाज येतो की एक वेळेस चेक करा. 9 सकी 54 होईल, त्यानंतर 9 1 9 होईल, या ठिकाणी 8 2 16, 8 3 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 9 नाही जात, 8 जातो. 8 7 56 होईल, 8 1 8, उरला 1, 8 2 16, परत 8 1 8, 8 1 8. ठीक आहे. तर पुढे या ठिकाणी छेदात राहतील 7, 7 1 7, 7 1 7 होईल. या ठिकाणी 7 जर येईल 8 9 10 11 12, 5 होतील, 7 7 49 होईल. या ठिकाणी 49 झाल्याच्यानंतर 2 उरतील आणि 7 3 21, याचं उत्तर असेल 143. तर पहा या ठिकाणी हा व्हिडिओ जर आपण चालवताना मध्ये जर कुठे बंद झाला तर थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, परत आपण हा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तरी तोपर्यंत जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत लक्ष द्या. तर पहा या ठिकाणी आता दिलेलं आहे 1 0 1 0 5 4 या अंकांनी तयार झालेली सर्वात लहान संख्येला 10 या संख्येने भागल्यास येणारा भागाकार आणि बाकी विचारली. तर यापासून आपल्याला अगोदर लहानात लहान जर संख्या बनवली तर ती संख्या बनेल बघा 1004, 1045 आणि याला आपल्याला 10ने भागायचे. तर पहा या ठिकाणी 10 1 10 होईल, वरतून 4 येतील, शून्याचा भाग देऊया, परत या ठिकाणी 5 येतील आणि 10 चौक 40 येईल. तर बाकी उरेल आपली 5 आणि उत्तर येईल 104. ऑप्शन क्रमांक 2 मध्ये उत्तर पाहायला मिळते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, थोडंसं फास्ट घेऊया आपण. तर पहा या संख्येमध्ये आपल्याला 5 या अंकाच्या स्थानिक किमतीला या ठिकाणी 258 या संख्येतील 5च्या स्थानिक चल आवाज येतो की चेक करा एकदा. ठीक आहे, येतोय. तर पहा या ठिकाणी थोडंसं तुम्हाला सांगितलं तसं प्रॉब्लेम आलता, तर आपण काय करूया आता परत तिसरा प्रश्न व्यवस्थित घेऊया. पहा या ठिकाणी तिसरा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. तर या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं गेलेलं आहे की 25,836 या संख्येतील 5 या अंकाच्या स्थानिक किंमत, म्हणजे या ठिकाणी जर या 5ची स्थानिक किंमत आपण विचारात घेतली तर ती असेल 5000. ठीक आहे. आणि 258 या संख्येतील 5च्या स्थानिक किमतीने, म्हणजे याच्यातली जर 5ची स्थानिक किंमत घेतली तर ती येईल 50, भागाकार किती येईल? तर पहा 5000 भागिले 5 50 जर केलं तर कडीकडीच्या शून्य कॅन्सल होईल, या ठिकाणी 5 1 5 होईल आणि हे 2 0 ॲज it is, म्हणजे याचं उत्तर आपल्याला येणार आहे 100, ऑप्शन क्रमांक 4. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 4. पहा या ठिकाणी 4 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. तर 4 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर या ठिकाणी सांगितलेलं आहे बघा, एका संख्येला, या ठिकाणी सांगितलेलं आहे एका संख्येला 25ने भागले असता भागाकार 13 येतो. एका संख्येला 25ने भागले असता भागाकार किती येतो? 13 येतो व बाकी 22 येते. बाकी किती येते? 22 येते. तर ती संख्या कोणती? तर पहा अशा पद्धतीचा जर प्रश्न आला तर आपल्याला या ठिकाणी एक सूत्र लक्षात ठेवावं लागतं. ते सूत्र आहे भाज्य, काय आहे? भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, अधिक बाकी. हे सूत्र आपल्याला या ठिकाणी पाठ असणं आवश्यक आहे. तर या सूत्रामध्ये किमती ठेवायच्यात आपल्याला. तर पहा भाजक 25ने भागले असता, म्हणजे या ठिकाणी 25 लिहूया, गुणिले भागले असता भागाकार किती येतो? 13, म्हणजे या ठिकाणी 13 ठेवूया. बाकी किती येते? 22, या ठिकाणी 22 ठेवूया. ठीक आहे. तर आपण असं केल्याच्या नंतर तर 25 आणि 13चा जर गुणाकार केला तर 25 त्रिक या ठिकाणी किंवा 13 पाची 65 होईल, हातचे येतील 6, परत 13 दोन्ही 26 आणि 6 27 28 29 30 32, म्हणजे 325 अधिक 22 असं आपल्याला याला करावं लागणार आहे. तर त्यानंतर काय होईल, 5 आणि 2 7 होतील, त्यानंतर 2 आणि 2 4 होतील, 3ला 3 जातील, 347 हे आपल्या या ठिकाणी उत्तर येणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 मध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 5. पहा या ठिकाणी 5 नंबरचा प्रश्न परत तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. तर या 5 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की एक सेवाभावी संस्थेने, एका काय केलं, सेवाभावी संस्थेने वृक्षारोपण कार्यक्रमांतर्गत 100 किलोमीटर रस्त्यावर 5 किमी अंतरावर एक याप्रमाणे दुतर्फा झाडे लावल्याचे ठरवले. या ठिकाणी हा दुतर्फा शब्द महत्त्वाचा आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी. तर एकूण किती झाडे लावता येतील असा प्रश्न आहे आणि प्रश्न विचारला आहे scolaship 2022 मध्ये. तर पहा हा रस्ता आहे, हा रस्ता आहे 100 किलोमीटरचा, याच्या दोन्ही बाजूने आपल्याला 5-5 किलोमीटरला असं म्हणजे सुरुवातीपासून इथे एक 5 किलोमीटर इथं असे झाडं लावायचे. तर आपल्याला काय करावं लागेल, 100 भागिले 5 करावं लागेल. किती करावं लागेल, 100 भागिले 5. ठीक आहे, तर आता आपण 100 भागिले 5 केल्याच्या नंतर यांचा भागाकार करून घ्यायचा. काय करून घ्यायचा, भागाकार. काय होईल, 5 1 5, 5 2 10, 0ला 0. ठीक आहे, तर आपल्याला इथपर्यंत समजलेलं आहे. तर काय करायचं आपण आता, आता आपलं उत्तर आलेलं आहे 20. याचा अर्थ या ठिकाणी एका साईडला 20 झाडे या ठिकाणी लावली, पण हे जे सुरुवातीचं इथलं जे झाड आहे ते या भागाकारात गृहीत धरल्या जात नाही, म्हणून या साईडला 20 आणि हे एक झाड म्हणजे 21 आणि याही साईडला 21 म्हणजे याला 2 ने जर म्हणलं तर 42 उत्तर येईल, किंवा 21 अधिक 21 असं जरी केलं तरी उत्तर 42 येईल. तर हे या ठिकाणी एक या ठिकाणी मिळवण्यासाठी विसरायचं नाही, कारण बरेच जण काय करतात 100 भागिले 5 20 येते, 20 दोन्ही 40, ऑप्शन क्रमांक 1 वर उत्तर दिसते देऊन टाकतात. ठीक आहे, तर तसं द्यायचं नाही उत्तर. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. या ठिकाणी 6 नंबरच्या प्रश्नामध्ये पहा काय विचारले आपल्याला. तर 6 नंबरचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. तर या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे की 2925 भागिले 65. त्या ठिकाणी भागाकार किती येईल असे विचारले तर 2925 भागिले 65. पहा हे असं तुम्हाला येण्यासाठी तुम्हाला कसोट्या पाठ असावं लागतात. तर 5ने भाग जातो, 5 1 5, 5 3 15, 13 उरतील. इथे म्हणा 5 5 25 होईल, या ठिकाणी 4 उरतील, 5 8 40 होईल, परत 2 उरतील तर 5 5 25 होईल. पहा या ठिकाणी 585 आणि या ठिकाणी उरलेले 13. तर परत या ठिकाणी 13 1 13, 13 2 26, 13 3 39, 13 चौक 52 येईल. या ठिकाणी 52 गेल्यावर 5 6 उरतात, 6 वर 5 65 झाले आणि 13 5 65 किती येईल 65. म्हणजे या ठिकाणी 45 हा या दोघांचा भागाकार येणार आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. पहा या ठिकाणी 7 नंबरचा प्रश्न आहे. ताशी 42 किमी या वेगाने, ताशी 42 किमी या वेगाने 336 किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती तास लागतात? म्हणजे या दोघांचा काय करायचा भागाकार. तर पहा 336 भागिले 42. तर या ठिकाणी दोन्ही संख्येला 6ने भाग जातो. आपल्याला कसोट्या पाठ असतील तरच लक्षात येते. 6 7 42 होतील, त्यानंतर 6 5 30 होईल, 3 होतील आणि 6 7 36 होईल. तर पहा 56 आणि या ठिकाणी 7 राहतील, 7 1 7, 7 8 56, 8 तास हे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 मध्ये. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. त्या ठिकाणी पहा 8 नंबरच्या प्रश्नामध्ये भाजक भागाकार बाकी दिलेली आहे, भाज्य काढायचा आहे. वरील एका प्रश्न आपण सोडवला होता, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, या सूत्रामध्ये याला ठेवायचे. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, या सूत्रामध्ये आपल्याला या गणिताला ठेवायचे. तर ठेवल्याच्या नंतर पहा या ठिकाणी भागाकार दिला आहे, भाज्य पण दिलेला आहे. पहा भाजक आहे 105 गुणिले भागाकार आहे 4250 अधिक बाकी पण आहे 75. तर पहा या ठिकाणी आपल्याला हा दोघांचा अगोदर गुणाकार करावा लागेल. तर हा गुणाकार या ठिकाणी आपण जर सोडवला तर आपण असा मांडून घेऊया. ठीक आहे, 5 0 0 होतील, 5 5 25 होतील, हातचे 2 येतील, 5 2 10 2 12, परत हातचा 1, 5 चौक 20 हातचा 1 21. ठीक आहे, आता शून्याने 4 संख्येला जर गुणलं तर या ठिकाणी 1 2 3 4 शून्यच येतील. शतक स्थानच्या संख्येने गुणताना इथं 2 0 किंवा 2 प्लस घ्यायचे असतात. एकने सर्व संख्येला गुणलं तर तीच संख्या उत्तर येते, म्हणजे इथं द्यायचं 0, इथं 5, या ठिकाणी 2 आणि या ठिकाणी 4. पहा या ठिकाणी तुम्हाला हा गुणाकार आला पाहिजे. तर 0 5, त्यानंतर हे 2, नंतर 6. पहा या ठिकाणी दिसते का उत्तर खाली जाते दिसत आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी परत 0 5 2 6, 2 आणि 2 4 येईल आणि या ठिकाणी परत हे 4 राहतील. ठीक आहे, तर आपलं हे उत्तर फायनल उत्तर आलेलं नाही आहे अजून. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आता, हे दोघांचा ह्या गुणाकार आलेला आहे. या ठिकाणी 4,46,225 आणि याच्यात हे 75 मिळवायचे पुन्हा, म्हणजे आपलं फायनल उत्तर येऊन जाणार आहे. या ठिकाणी 5 येतील, 1202 हातचा 1, या ठिकाणी 3 आणि या ठिकाणी ॲज it is संख्या, म्हणजे 4,46,325 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 2. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. आता या ठिकाणी 9 नंबरचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. तर विचारलेला आहे या संख्येत किती मिळवावे म्हणजे मिळणाऱ्या संख्येला 27ने पूर्ण भाग जाईल. तर पहा या ठिकाणी 27ची आपल्याला अगोदर कसोटी पाठ असणं आवश्यक आहे. 9 त्रिक 27, याचा अर्थ 9 आणि 3ने भाग जाणाऱ्या सर्व संख्येला 27ने भाग जातो. तर आता आपल्याला 3ची आणि 9ची कसोटी पाठ आहे. दिलेल्या संख्येतील अंकाची बेरीज 9च्या पटीत किंवा पाड्यात पाहिजे. तसंच 3ची कसोटी पण तीच आहे, दिलेल्या संख्येतील अंकाची बेरीज 3च्या पटीत किंवा पाड्यात पाहिजे. तर आपण अंकाची बेरीज करून घेऊया. तर काय होईल, 1 अधिक 2 अधिक 0 अधिक 7 किती होईल, 7 8 9 10 होईल, 10 होईल. ठीक आहे, तर आता याच्यात किती मिळवल्यास म्हणजे 10मध्ये असे किती मिळवले की 9च्या पटीतली संख्या येईल, 9 1 9, 9 2 18. ठीक आहे, तर या ठिकाणी 8 मिळवावं लागतील, किती 8. तर बेरीज किती येईल मग 18, आणि 18 बेरीज झाल्यानंतर ती 9च्या पटीत येते, पाड्यात येते आणि 3च्या पटीत किंवा पाड्यात येते, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10.
तर पहा या ठिकाणी 10 नंबरचा प्रश्न सोडवण्याच्या अगोदर सर्वांना या ठिकाणी सूचना, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहा या चॅनलवर तुम्हाला नवोदयचे पूर्ण स्वाध्याय या ठिकाणी गणिताचे सोडून दिलेले आहेत. scolashipचे पण या ठिकाणी 1 पासून ते 11 धड्यापर्यंत सर्व स्वाध्याय आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ठीक आहे, जर तुम्हाला या ठिकाणी आणखीन जर प्रश्न वगैरे सोडवायचे असतील तर प्ले स्टोअरला आपलं नवोदय मिशन म्हणून ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, चला आता आपण 10व्या प्रश्नाला सुरुवात करूया. हा 10वा प्रश्न आहे. त्यामध्ये पुढीलपैकी चुकीचे विधान ओळखायचे आपल्याला. तर या विधानामध्ये कोणत्या संख्येला 1ने भागल्यास तीच संख्या येते, म्हणजे हे चुकीचं नाही, हे बरोबर विधान आहे. कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागल्यास उत्तर 0 येते, हे विधान चुकीचं आहे. म्हणजे आपल्याला चुकीचंच ओळखायचं, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, तर पुढील पण आपण पाहूया, कोणत्या संख्येला त्या संख्येने भागल्यास उत्तर 1 येते, हे अगदी बरोबर आहे. इथं पहा 5 भागिले 5 जर केलं आपण तर 5 1 5, 5 1 5, 1 उत्तर येते. ठीक आहे, आणि भाजक व भागाकार यांच्या गुणाकारामध्ये बाकी मिळवल्यावर भाज्य मिळतो, हे अगदी बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपण या ठिकाणी scolashipचे सर्व पुस्तकातील स्वाध्याय सोडून देण्याचा हा एक आपला प्रयत्न आहे. ठीक आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. भेटूया आपण उद्या याच वेळेला, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.